उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Aawaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
शिर्डीहून इंदोरकडे जाणारी ट्रॅव्हल्स पलटल्याची घटना घडली आहे. या घटनेत महिलेचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली असून 22 प्रवासी जखमी झाले आहेत. जखमींना धुळे व शिरपूर येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या अपघातात मृत महिलेचे मुंडके छाटले गेले आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 3 वर धुळे ते शिरपूर दरम्यान दबाशी गावाजवळ आज पहाटे 3 वाजेच्या सुमारास मध्य प्रदेश राज्यातील खाजगी ट्रॅव्हल्स पलटली. या अपघातात महिलेचा जागीच मृत्यू झाला. शिर्डीहून रात्री MP 09 PA 0271 क्रमांकाची हंस खाजगी ट्रॅव्हल्स इंदोरसाठी रात्री निघाली होती. रात्री 2 वाजेच्या सुमारास सोनगीरजवळ ट्रॅव्हल्स चालक किन्नर जेवणासाठी थांबले होते. जेवण करून ट्रॅव्हल्स जाण्यासाठी निघाली तेव्हा पहाटे 3 वाजेच्या सुमारास दबाशी गावाजवळ अचानक ट्रॅव्हल्स पलटली. अपघातानंतर घटनास्थळी मदतकार्यासाठी नागरिकांनी धाव घेतली. जखमींना उपचारांसाठी शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. यातील 8 गंभीर जखमींना धुळे येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले, तर काही प्रवासी शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात उपचार करण्यात येत आहे. या अपघातात महिलेचा मृत्यू झाला असून या महिलेचे मुंडके धडावेगळे झाले आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.